नमस्कार. सर्वात मोठी आनंदाची बातमी, आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये या दिवशी मिळणार. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक लाभ देण्यासाठी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना सरकार 1500 रुपये महिना देत आहे. परंतु विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारने राज्यातील महिलांना आश्वासन दिले होते की जर महिलांच्या आशीर्वादाने महायुती सरकार पुन्हा राज्यात स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आम्ही 2100 रुपये महिना देऊ. अशातच लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन झाले. त्यानंतर सरकारने डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा केले. त्यामध्ये महिलांना फक्त 1500 रुपये महिना मिळाला. त्यामुळे महिलांना प्रश्न पडला आहे की सरकार लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये महिना कधी देणार आहे? तर आज आपण या संदर्भात सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने राज्यातील गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केली. परंतु अनेक महिलांनी या योजनेच्या निकषाचे पालन न करता लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करून त्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. सरकारने सुरुवातीला लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी योग्य प्रकारे न केल्यामुळे 5 लाखापेक्षा अधिक अपात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. ही बाब सरकारच्या लक्षात आल्यानंतर सरकारकडून महिला व बालविकास विभागामार्फत लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पुन्हा फेरपडताळणी करण्यास सुरुवात केलेली आहे. अंगणवाडी कर्मचारी महिलांच्या घरोघरी जाऊन अर्जाची पडताळणी करणार आहेत. ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत अशा महिलांना या योजनेतून अपात्र घोषित केले जाणार आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये या दिवशी मिळणार. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राज्यातील लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते की राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2100 रुपये महिना देऊ. अशातच महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात विधानसभा निवडणुकीत यश प्राप्त झाले व महायुती सरकार राज्यात पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात स्थापन झाले. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. परंतु त्यामध्ये महिलांना 1500 रुपये देण्यात आले, तर महिलांना 2100 रुपये कधीपासून मिळणार आहेत असा प्रश्न निर्माण केला जात आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारकडून नवीन आर्थिक वर्षात लाडकी बहीण योजनेच्या वाढीव हप्त्यासंदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे महिलांना मार्च महिन्यानंतर या योजनेअंतर्गत 2100 रुपये महिना मिळणार आहेत अशी माहिती समोर येत आहे. धन्यवाद.